ए, हात सोड.
अय फौजी, सोडा की त्याला. तुम्ही बॉर्डरचं बघा, तिथल्या लॉ अँड ऑर्डरचं आम्ही बघतो.
अहो, आठवली का नाही तुम्हाला आजा आणि शितलीची जोडी? अहो, फौजा आणि फौजनची ती लव्ह स्टोरी, विक्या आजा राहुल्याची ती जबरदस्त यारी, भैयासाहेब जम्या टॅलेंटची विलन बनून केलेली ती लावालावी. अहो, देशासाठी मरमिटणाऱ्या फौजींची कहाणी आता मात्र आठवली असेल. संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामनामध्ये घर करून बसलेली लागिरं झालं जी ही Zee मराठीवरची मालिका. अव, ही मालिका लागली की आर्मीची प्रॅक्टिस करणारी पोरं TV समोर बसायची आणि त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या पोरींमध्ये तर या जोडीची एक वेगळीच क्रेज असायची. अव, आर्मीत भरती होण्यासाठी आपला आजा, विक्या, राहुल्या किती मेहनत घेतात. आता ती सोडा, आपला राहुल्या त्याच्या कॉन्फिडन्समुळं भरती नाही झाला, पण त्याचा तो डायलॉग, मला ना फुल कॉन्फिडन्स आहे, भितोय काय काय कोणाच्या बापाला. अहो, या डायलॉगनं अख्ख्या महाराष्ट्राचा कॉन्फिडन्स वाढवला. एक फौजी जेव्हा देशासाठी शहीद होतो तेव्हा काय दुःख होतं ना, ते त्या आईकडे बघूनच समजतं. अहो, आपला विक्या जेव्हा देशासाठी शहीद झाला तेव्हा सगळा महाराष्ट्र ढसाढसा रडला होता, कारण एका आईनं तिचा एकुलता एक पुत्र गमावला होता. आपल्या आजाचं आणि राहुल्याचं हाल तर बघवतच नव्हतं, कारण त्यांचा जिगरी यार त्यांना सोडून गेला होता. खरंच देशासाठी शहीद व्हायला नशीबच लागतं. लहानपणीच आईबाप सोडून गेलेल्या पोराला म्हणजे आपल्या आजाला एक मामा कसा खंबीर साथ देतो, त्याचा आधार बनतो. एक आजी म्हणजे आपली जिजी आपल्या नातवावर किती निरागस प्रेम करते, त्याची ती जणू आईच बनते. प्रेम करायला कोणी शिकवलं असेल तर ते आपल्या शितलीनं. एक प्रियसी ते बायको आपल्या प्रियकराच्या, आपल्या नवऱ्याच्या सुखदुःखात कशी साथ देते, त्याच्या पाठी खंबीर उभी राहते, जणू त्याची ती ढालच बनते. अहो, जेव्हा आपला अजिंक्य पाकिस्तानमध्ये अडकतो तेव्हा तिकडे तो 1.5 ते 2 वर्ष बंदी होतो. तेव्हा त्याची बायको त्याच्या मागे कशी खंबीर उभी राहते, त्याच्या मागे त्याचं घरदार, त्याचं सगळं काही सांभाळते आणि एवढं सगळं सांभाळून पण ती स्वतः आर्मीमध्ये भरती होते आणि दोघं नवरा बायको देशसेवेत रुजू होतात. शेवटी शितली एक आपली डायलॉग टाकते की लय असत्याल मनमौजी, पण लाखात एक माझा फौजी. आणि आपला आजा पण एक डायलॉग टाकतो की फौजी तर लाखात एक असतोच, पण फौजीची बायको 10 लाखात एक असते. खरं सांगा, तुमची पण फेवरेट होती ना ही मालिका? आणि तुम्हाला वाटत असेल की ही मालिका पुन्हा सुरू व्हावी तर कमेंट करून नक्की सांगा. आणि असाच सुंदरसा कंटेंट घेऊन पुन्हा भेटूया. जय हिंद, जय भारत.